जय जय गुरुदेव दत्त. गुरुपौर्णिमा आपण साजरी करतो दरवर्षी. गुरूंची पूजा, अभिषेक, चरणवंदना. पण थांबा, खरंच विचार केला आहे का की गुरु म्हणजे नेमकं कोण? त्यांचं नाव, फोटो किंवा शब्द आपण उच्चारतो, तो गुरु आहे की आपल्याला वाटतं तो गुरु आहे? गुरुपौर्णिमा ही केवळ एक परंपरा नाही, ती आहे एक संधी स्वतःला विचारायची, माझा गुरु कोण? गुरु म्हणजे प्रकाश, ज्ञानाचा, विवेकाचा, शांतीचा. गुरु म्हणजे फक्त शिकवणारा शिक्षक नाही, तो आहे एक प्रकाश, वाट दाखवणारा दिवा. तो तुमच्या अंतःकरणात उजेड करतो. श्री भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्ञान मिळवायचं असेल तर नम्रतेनं गुरुचं शरण जावं लागतं. गुरु ही केवळ व्यक्ती नसते. कधी आई वडील गुरु होतात, कधी शिक्षक, कधी संत, पण काही वेळा गुरु अनुभव असतो, एका प्रसंगाच्या रूपात येणारा, दुःखाच्या स्वरूपात, अपयशाच्या रूपात ते आपल्याला आपली ओळख करून देतात. कधी गुरु भेटतो पण आपण त्याला ओळखत नाही, आणि कधी तो आपल्या आतच असतो, आपला अंतरात्मा, त्या अंतर्मनाचा आवाज जो चुकीचं केल्यावर सांगतो थांब, तोही एक प्रकारचा गुरुच आहे. गुरु कधीही तुमचं आयुष्य सोपं करत नाही. तो तुम्हाला खडतर वाटा दाखवतो, पण त्या वाटांवर चालायचं बळ देतो. गुरुचा मंत्र, त्या दृष्टीने दिलेली दिशा, त्याचं मौन, ते सर्व आपल्यात नवी ऊर्जा जागवतात. तुम्ही अनुभवला असेल, जेव्हा खरा गुरु भेटतो तेव्हा शब्द कमी होतात आणि अनुभव जास्त बोलतो. गुरुपौर्णिमा ही वेदव्यास यांची जयंती म्हणून साजरी केली जाते, ज्यांनी महाभारत, वेद, पुराण यांचं संकलन केलं. त्यांनी केवळ लेखन केलं नाही, ते संपूर्ण भारतीय आध्यात्मिक परंपरेचं मार्गदर्शन ठरलं. आजच्या दिवशी आपण हार घालतो, पूजा करतो, परंतु हे सर्व बाह्य आहे. खरी गुरुपूजा होते जेव्हा आपण बदलायला सुरुवात करतो. एक हार घातल्यावर गुरु प्रसन्न होत नाही, तो तेव्हा प्रसन्न होतो जेव्हा आपण त्याचं सांगणं मनापासून जगतो. गुरुपौर्णिमा ही आठवण करून देते, प्रकाश कुठून मिळतो आणि मी अजून अंधारात चालतोय का? तर चला, या गुरुपौर्णिमेला फक्त साजरी करू नका, अनुभवा. गुरु बाहेर असेलच असं नाही, तो तुमच्या अंतरातही असेल. कदाचित तो एक वाक्य असेल, एक प्रसंग असेल, एक मौन असेल, पण तुम्ही तयार असाल तर तो तुम्हाला नक्की सापडेल. कारण गुरु शोधला जात नाही, तो प्रकट होतो, योग्य वेळी, योग्य जागी, योग्य शिष्याजवळ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जय जय गुरुदेव दत्त.